लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर प्रशासनाने जय्यत तयारी केली असून आज तहसील कार्यालयात विविध विभागाच्या बैठका घेण्यात आल्या. राजकीय पक्ष, माध्यम प्रतिनिधी, पोलीस पाटील, स्वीप जनजागृती, माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती यांच्यासह विविध स्तरावर बैठकी आज सुरू होत्या. आता सर्वांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांनी केले. तहसील कार्यालयामध्ये आज सर्वप्रथम राजकीय पक्ष पदाधिकारी व माध्यम प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. भारत निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आचारसंहितेच्या अंमलबजावणीपासून तर निवडणूक संपेपर्यंतच्या कार्यक्रमाबाबतची माहिती राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना देण्यात आली. याशिवाय विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या, पोस्टल वोटिंग कशा पद्धतीने होईल, केंद्राची माहिती, ईव्हीएम व व्हीव्हीपॅटबद्दल शंका समाधान आणि मतदान करताना मतदानाच्या दिवशी राजकीय पक्षांनी घ्यावयाची काळजी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीला पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांच्यासह तहसीलदार शारदा चौंडेकर Kinwat व किशोर यादव माहूर, मुख्याधिकारी मुंगाजी काकडे, नायब तहसीलदार विकास राठोड, शेख एन ए, अनिता कोलगणे, गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव, गटशिक्षण अधिकारी ज्ञानोबा बणे यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी यावेळी अनेक शंकांचे समाधान करून घेतले.
चेक करू शकतो.
तो मॉक पोल में ना फिफ्टी करते हैं.
हां, मॉक पोलमध्ये नाही, त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त टाइम म्हणजे आम्हाला एक पाचशे वोटिंग करण्याचा अधिकार जर दिला तर चांगलं होईल, की ज्या दिवशी समजा सातला वोटिंग चालू होते त्या दिवशी आम्हाला सहाला समजा आमचं मापतोल करायसाठी कम किमान पाचशे वोटिंग तरी मापतोल केली तर म्हणजे मशीनमध्ये आपल्याला हे करता येईल.
सर, या संदर्भामध्ये भारतीय निवडणूक आयोगानं स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. तुम्हाला पाचशे नाही एक हजार करून पहा. कधी? जेव्हा आपलं सिलिंग सुरू असते तेव्हा. आणि ज्या दिवशी तीच मशीन असणार आहे, तुम्ही कोणतीही सांगा, आपण सिलिंग केली, त्याला सील केलं, माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची सही लावली, तुम्ही कोणतीही मशीन सांगा, ती स्ट्रॉंग रूम मधून आणून ऐका ऐका, तेव्हा तिथं आपण एक हजार करून पाहू शकतो.
नाही.
त्यानंतर प्रत्यक्ष जेव्हा मतदान आहे, जेव्हा मतदानाला सुरुवात होते तेव्हा मतदानची वेळ आहे त्याच्या पंच्याहत्तर मिनिटे आधी आपल्याला जो चाचणी मॉकपोल घ्यायचा आहे, तर हा मॉकपोल तिथे किती घेणार आहोत आपण? आपल्या उमेदवारांच्या समोर जे बटन आहे तर ते प्रत्येक बटन एक एक चालू आहे की नाही हे बघण्यासाठी आहे. आपली टॅली आपण पन्नास करा की पाचशे करा आपल्याला दिसणार आहे, बरोबर आहे? कारण आपल्याला ही वेळ सायंकाळपर्यंत आहे, साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला मतदान. आपण जर तिथे पाचशे करत राहू तर आपले दोन तीन तास त्याच्यात जातील, त्याला वेळ लागेल.
और उसमें
निवडणूक आयोगानं फक्त पन्नास सांगितलेलं, कमीत कमी पन्नास.
और दूसरा एक चीज़ है कि आपकी बैटरी जो रहती है, वो बैटरी का भी आपको ट्रांसपोर्टेशन और मैनेजमेंट का देखना पड़ेगा. अगर हमने हज़ार पाँच फिफ्टीन हंड्रेड इसी में अगर निकाल दिया तो बार बार आपको ई वी एम का वो बैटरी और कार्ट्रिज चेंज करना पड़ेगा.
ये तो लोगों में समझ में है ना, लोगों में यही ये है ना कि वो ज्यादा वोटिंग क्यों नहीं करने देते ई वी एम पे.
आप जब जन जागृति के लिए जाते हैं ना, अवेयरनेस के टाइम पे, उसी टाइम
बोला था हाँ, उसका बैटरी का तुम ये करो ना, बैटरी डबल लगाओ, ट्रिपल लगाओ, पर लोगों में जो ये है.
नहीं, एक टेक, एक टेक्निकल लिमिटेशन जो रहता है, रेस्ट्रिक्शन, जिस तरीके का हमारे पास अभी टेक्नोलॉजी है उसके हाईएस्ट टेक्नोलॉजी स्टैंडर्ड्स यूज करके कितना हो सकता है उतना हम कर रहे हैं. और दूसरी ये बात, जो लोगों के बारे में उनके जो माइंड में क्वेश्चंस है कि ये नहीं हो सकता, उसके लिए इलेक्शन से पहले जितने चाहे आप इलेक्शन में आप वोट डाल के दे सकते हैं. इसके लिए तहसील ऑफिस में, एस डी ओ ऑफिस में, एक एक विलेज में जाके हमने जितना वोटिंग डाल सकते हैं उतना कराया.
हेलो, आर्टिकल भारतीय संविधान आर्टिकल इक्कीस से तो उसको बोलने का अधिकार है ना, निवडणूक आयोग तो उस पर रोक नहीं सकता और हाईकोर्ट के डिसीजन होने वाले हैं. ये भारतीय संविधान के आर्टिकल इक्कीस है, इसमें निवडणूक आयोग कैसा रोक सकता?
नहीं, आर्टिकल नाइनटीन जो कॉन्स्टिट्यूशन का है उसमें अगर आप पढ़ेंगे फ्री ऑफ स्पीच है, but there are certain restrictions. तो वो रेस्ट्रिक्शंस इलेक्शन का फेयर प्ले के होने के लायक वो लागू हो सकते हैं.
राइट,
और इसमें जो बोला जाएगा उसके ऊपर रेस्ट्रिक्शन नहीं है, पर गलत बोला जाएगा तो एक्शन लिया जाएगा.
जी जी जी, अरे ठीक है. इससे पहले जो हमारे पास विधानसभा लगा था, उसके पहले तेलंगाना के वोट बोगस यहाँ डाले थे और कई बार एप्लीकेशन दिए, कुछ नहीं हुआ. तो एप्लीकेशन दार जो है रिफेंडर याचिकाकर्ता निवडणूक आयोग को मिलके निवडणूक इलेक्शन ऑफिसर मंत्रालय प्रशासन मुंबई वडवी साहब को मिलके और इलेक्शन कमीशन को मिलके एप्लीकेशन दिया और वीडियो वायरल कराओ कि ये वोट तेलंगाना के बोगस है, ये कटाना चाहिए, नहीं तो मैं भारतीय संविधान आर्टिकल दो सौ छब्बीस से चैलेंज करता हूँ इलेक्शन कमिश्नर, कमिश्नर, कलेक्टर को. वो वीडियो वायरल है याचिकाकर्ता का और ये मैटर हाईकोर्ट तक गया, वो बोगस वोट कट गए. तत्कालीन कलेक्टर नांदेड़ डिस्ट्रिक्ट के अरुण डोंगरे साहब आके मीटिंग लिए, कट गए. वो वीडियो ऑलरेडी कोई किसी के पास रहेगा, उन्हें अभी डाल देगा दुश्मनी से, तो आपका प्रशासन बोलेगा ये वीडियो कैसा आया, वो तो पुराना है वो.
हर एक कंप्लेंट के निकाला, आपको आंसर देने की आ, सुविधा रहेगी. You can answer in front of the committee.
Yes.
पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या त्र्याऐंशी Kinwat विधानसभा मतदारसंघातील राजकीय पक्षांचे व माध्यम प्रतिनिधींचे आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये प्रशासनाला उत्तम सहकार्य लाभले असून सर्व समित्या कार्यान्वित झाल्या असून कोणत्याही माहितीसाठी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी केले. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना या दरम्यान कोणतीही माहिती लागल्यास एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
या एक खिडकी कक्ष अंतर्गत उमेदवारांना वाहन परवाने, झेंडे, पताके, चित्ररथ, मोबाईल व्हॅन, चौक सभा, जाहीर सभा, रॅली, उमेदवारांचे तात्पुरते प्रचार कार्यालय, हॅलिपॅडचे अक्षांश रेखांश तसेच माध्यम प्रमाणीकरण व सनियंत्रण कक्षाकडून एस एम एस, ऑडिओ आणि व्हिडिओ व इतर प्रचार साहित्य परवानग्या देण्यासाठी या ठिकाणी संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी केले. प्रशिक्षण व्यवस्थापन कक्षाचे व माध्यम कक्षाचे सहाय्यक मास्टर ट्रेनर उत्तम कानिंदे यांनी आदर्श आचारसंहिता व मीडिया प्रतिनिधींना प्रशिक्षण दिले. प्रशिक्षण व्यवस्थापन कक्षाचे सहाय्यक अव्वल कारकून रामेश्वर मुंडे, मंडल अधिकारी M D Wangikar, master trainer M B Swami, तलाठी सचिन भालेराव, एम के सांगवीकर, निवडणूक विभागाचे महसूल सहाय्यक नितीन शिंदे, कर्मचारी व्यवस्थापन कक्षाचे संदीप पाटील आदींनी प्रशिक्षणाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. दुपारच्या सत्रात Kinwat माहूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटील व विविध कक्षाचे प्रमुख व सहाय्यक अधिकारी कर्मचारी यांची बैठक तहसीलदार शारदा चौडीकर, मुख्याधिकारी मुंगाजी काकडे, नायब तहसीलदार विकास राठोड व अनिता कोलगणे यांनी घेतली.